रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे प्रायव्हसी. एका नवीन लग्न झालेल्या सुनेला सासरच्या काही गोष्टी फार खटकत असतात. एक दिवस ती सासूला या गोष्टी अगदी स्पष्टपणे सांगते. सुनेच्या या स्पष्ट बोलण्याचे परिणाम काय होतात, सासू त्यावर काय निर्णय घेते, ऐकूया प्रायव्हसी या कथेमधून. या कथेच्या लेखिका आहेत सौ आरती अत्रे कुलकर्णी. कथा प्रायव्हसी, अभिवाचन नेहा पुजारी. नमिताचं लग्न होऊन आता पाच सहा महिने होऊन गेले होते. सुरुवातीला छान छान वाटणारे, हवे हवेसे वाटणारे वातावरण आताशा तिला आवडेनासे झाले होते. काहीतरी नकारात्मक वाटू लागले होते. घरातल्या कुणाचेच वागणे तिला पटत नव्हते. चिडचिड होत होती, पण नक्की शब्दात सांगता येत नव्हतं की कुणाचं काय चुकतंय. तिला आधी वाटलं की आपलंच काही चुकतंय, आपणच बदललं पाहिजे वगैरे. पण तरीही आपण काय आणि कसं बदलावं ते तिला समजेना. ती एक दोनदा तिच्या आईशी बोललीही, पण तिला नीट शब्दात काही सांगताच येईना. वरवर पाहता अभयचं वागणं बोलणं एकदम नेहमीसारखं होतं. बाहेर फिरणे, मित्रमैत्रिणी, अगदी बेडरूममधील जीवनही छानच चालू होते. तिला त्याच्या वागण्या बोलण्यात काहीही चूक काढता येत नव्हती. मग तिने शांतपणे स्वतःचे वागणे तपासले. त्यात तर सगळीकडेच काहीतरी बिनसलेले दिसत होते. राग राग येत होता. बराच वेळाने तोच तोच विचार केल्यावर तिला समजलं की काही गोष्टी तिच्या मनाप्रमाणे घडत नव्हत्या, म्हणून ती चिडत होती. नमिता शांत झाली. आपल्या मनाप्रमाणे काय घडत नाहीये, आपल्याला कसं घडायला हवं आहे याचा ती जास्तीत जास्त विचार करू लागली. मग तिनं ठरवलं, जेव्हा जेव्हा आपल्याला राग येतो, काही आवडत नाही, घडलेलं मनाप्रमाणे नाही असं वाटतंय, तेव्हा तो प्रसंग मोबाईलवर टेप करून ठेवायचा. मग तिने तसे काही घडले की लगेच मोबाईलवर ऑडिओ करून ठेवायला सुरुवात केली. आठवडाभर ते ऑडिओ अजिबात ऐकले नाहीत, नुसतेच टेप करून ठेवले. आज नमिताने वेळ काढून सगळे ऑडिओ ऐकले. भराभर काही नोट्स काढल्या आणि त्या वाचल्या. नमिता आठवी ते दहावीचे क्लास चालतात तिथे इंग्लिश आणि गणित शिकवायची. आठवड्यामध्ये दोन वेळा संध्याकाळचे क्लास, शनिवार रविवार सकाळी बॅचेस असायच्या आणि सुट्टीमध्ये जास्तीचे क्लास. अभयने तिला स्वतःचे क्लास काढायलाही सुचवले होते, पण जरा सेट झाल्यावर विचार करीन असं मोघम उत्तर तिनं दिलं होतं.
क्लासच्या निमित्ताने बाहेर पडता यायचं, वेगळ्या मैत्रिणी, विद्यार्थी भेटायचे. बंगल्यातच क्लास सुरू केले तर घर आणि क्लास वेगळं राहणार नाही. क्लास चालू असताना आत जाऊन कुकर लावला, भाजी परतून आली असं होत राहणार. ते तिला नको होतं. लगेच वेगळी जागा घेऊन क्लास सुरू करायचे तर इतकी इन्व्हेस्टमेंट करता येईल एवढे विद्यार्थी मिळायला हवेत. नमिता घरी आली तेव्हा सासूबाई चहा करत होत्या. नमिता टेबलवर येऊन बसली. काय ग, शांत का? दमलीस का आज? हम्म, घे चहा घे आणि पड जरा. नमिता काहीच बोलली नाही. शब्दांची जुळवाजुळव करत राहिली. सासूबाईंनी सासऱ्यांना बाहेर गॅलरीमध्ये चहा नेऊन दिला. सासूबाईंनी नमितालाही चहा दिला आणि त्याही खुर्चीत बसून चहा घेऊ लागल्या. आई, मला जरा तुमच्याशी बोलायचंय. काय झालं ग? बोल ना. तसं झालं काहीच नाही, पण मला तुमच्याशी असं काही बोलायचंय जे तुम्हाला कदाचित पटणार नाही. असू दे, पटतंय का नाही तर नंतर ठरवूयात. आधी सांग तर खरं. आपण दोघी बाहेर जाऊयात का बोलायला? म्हणजे मला अजून जरा मोकळेपणाने बोलता येईल. बाहेर म्हणजे कुठे? मी ठरवते कुठं ते. उद्याच सकाळी जाऊया. आणि कोणाला जास्त काही बोलू नका, मला आधी फक्त तुमच्याशी बोलायचंय. बरं बाई, तू म्हणशील तसं. सासूबाईंना घेऊन नमिताने सरळ सारसबाग गाठली. देवदर्शन झाल्यावर बागेमध्ये दोघीजणी बेंचवर बसल्या. बागेत फारशी गर्दी नव्हतीच. आई, मी आज जे काही बोलेन ते ऐकल्यावर ते चुकीचं आहे किंवा मी वाईट आहे असं प्लीज समजू नका. मला फक्त माझी बाजू मांडायची आहे. कदाचित मी चुकीची असे नाही, पण मला समजून घ्या. मला अभयसोबत संसार करायचा आहे. तुम्ही दोघेही हवे आहात, पण. नमिता, तुझ्या मनात जे काही आहे ते बोल. मी कोणताही गैरसमज करून घेणार नाही. अगं, मलाही लग्न झालेली मुलगी आहे. हे वय, लग्नानंतरचा सुरुवातीचा काळ अवघड असतो, वळणावळणाचा असतो. आपलं घर सोडून एका नवीन घरात राहायचं, त्याला आपलं म्हणायचं, अवघडच असतं. आहे मला माहीत सारं हे. नमिता क्षणभर थांबली. तिने दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. आई, आपल्या घरात आपण चार माणसं आहोत. प्रत्येक कपलला वेगळी रूम म्हणजे बेडरूम आहे. पण तरीही मला हवी तशी प्रायव्हसी मिळत नाही. लग्नाआधीचं माझं जीवन आणि आत्ताचं यात नक्कीच फरक आहे. मी तशी तुलना नाही करते, पण आता पहा ना, सकाळचा चहा हा मला फक्त अभयसोबत घ्यायचा असतो. ती वेळ म्हणजे आम्हा दोघांनाही मिळणारा आमचा असा मोकळा फ्रेश वेळ असतो. मला त्याला किंवा त्याला मला काही सांगायचं असतं, पेपरमधली एखादी बातमी वाचून दाखवायची असते किंवा व्हॉट्सअपवरचा एखादा फॉरवर्डबद्दल बोलायचं असतं. पण चहाला आपण सगळे एकत्र बसतो, मग तो वेळ आमचा नसतो, तो आपला होऊन जातो. आणि दिवसाची सुरुवात अशी झाली की माझी चिडचिड व्हायला लागते. अभय ऑफिसला जातो तेव्हा मी घरीच असते. त्याला बाय करायला मी जेव्हा गॅलरीत जाते तेव्हा तुम्ही पण त्याला बाय करायला येता. मग आमचा नजरेचा खेळ संपतो. मी पटकन घरात निघून येते. मला मान्य आहे की इतके दिवस तुम्ही तो निघताना त्याला पाकीट, किल्ली याची आठवण करत होतात. पण आता मी आली आहे ना, आता मला करू दे हे सगळं. बाय न करताच मी बेडरूममध्ये जाते आणि चिडचिड करते. शांत झाल्यावर बाहेर येते. मला हे आवडत नाही, हे तुम्हाला सांगायचंय. मलाही जमतो स्वयंपाक थोडाफार, येतो करता, पण प्रत्येक गोष्ट अशी कर तशी कर असं मला सांगू नका. मी चुकेन पण त्यातूनच शिकेन. मला माझं माझं असं काही करून अभयला खायला घालायचंय. तुम्ही जसं करता तसं नाही. ती तुमची पद्धत, तुमची चव. मला माझं वेगळेपण जपू दे. कधीतरी मलाही तुमच्या पद्धतीनं किंवा तुमच्या हातचं खावंसं वाटेल तेव्हा मग तुमची पद्धत, हे सांगायचंय मला. मला काही काही पदार्थ अजिबात जमत नाहीत, म्हणजे याआधी मी कधी केलेच नाहीत. तुम्ही मला ते शिकवत पण नाही. मी पुस्तक, टी व्ही यातून शिकू शकते, पण त्यामुळे तुम्ही शिकवलं असं मी कसं म्हणू? मी खरं म्हणेन तसं, पण तुम्हालाही तशी इच्छा असेल तर तुम्ही मला ते शिकवा. जसं की ढोकळा, हिरवी कैरीची चटणी, आप्पे. मला आवडतं म्हणून तुम्ही मी घरी नसतानाच करून ठेवता काही पदार्थ. तसं नका करू, मला ते आवडत नाही. आणि मग मी मनात मार्क करून ठेवते की आज पण यांनी मी नसताना पीठ केलं, आप्पे केले आणि मला शिकवले नाही. अजून एक, तुम्ही स्वयंपाक करणार असाल तर मी तुमच्या हाताखाली लागते, चिराचिरी करायला, हे आण ते कर सांगायला. पण मी करणार असेल तर तुम्ही बाहेर जाऊन बसता, माझ्या मदतीला कोणीच नसतं. मग मला तेव्हा खूप राग येतो. मी चिडून अभयला मदतीला बोलावलं तर बाबा येतात मदतीला, मग माझी अजूनच चिडचिड होते. मलाही मदत हवी असते. तुम्हाला जमेल तशी मदत करा, पण बाहेर नका जाऊन बसू.
आणि मी काही आणलं, कपडे, भाजी, कपबशी, अगदी अभयसाठी माझ्या आवडीचा शर्ट आणला की तुम्ही पहिल्यांदा आवडलं असं म्हणत नाही. छान आहे म्हणायला सुद्धा किती वेळ लावता. पण तुम्ही काही आणलं तर तुमची अपेक्षा असते की जगातली सर्वात भारी गोष्ट तुम्ही आणली आहे अशी प्रतिक्रिया द्यावी. मला नाही हे जमत आणि तुमच्या प्रतिक्रियेचा रागही येतो. कप काय किंवा तरी फुटणार किंवा शर्ट जुना होणार, पण या आठवणी मात्र मनात कायम राहणार. तेव्हा अशा आठवणी आपण कमी करूयात. आम्ही बाहेर जाताना कधी कधी कारने जातो, तेव्हा मागच्या सीट्स रिकाम्या असणार आणि रिकाम्याच राहू दे. प्रत्येक वेळी तुम्ही सोबत आलंच पाहिजे असं नाही ना. माझा मूड जातो, मग बाहेर जायची इच्छा संपते. अभयशी बोलायची तर संपतेच संपते. आम्ही उगाच काहीतरी इकडचं तिकडचं बोलत राहतो, गाणी लावतो आणि काही न बोलता प्रवास करतो. रात्री आम्ही टी व्ही पाहत बसतो तेव्हा तुम्ही पण झोप येत नाही म्हणून आमच्यासोबत टी व्ही पाहता. मग मी जाते उठून. आम्ही इंग्लिश सिनेमा पाहत असलो तर तुम्हाला तो समजत नाही. तुम्ही काय रे, काय म्हणाला तो, का हसलात तुम्ही, असं काहीसं विचारत राहता. मला ते पण नाही आवडत. सिनेमामध्ये काही सीन असे असतात की तुम्ही असताना ते आम्हाला बघता येत नाहीत. इतर वेळी तुम्ही तुमच्या मराठी सिरियल आमच्यावर लादता, पण हा टी व्ही टाईम आम्हाला एन्जॉय करू दे ना. नमितानं असं पुष्कळ काही सांगितलं जिथे तिची चिडचिड वाढत असायची, राग यायचा आणि मग पर्यायाने या घराचाच राग यायला लागायचा. मनाची सगळी शांतता पार ढासळून जायची. सर्व काही सांगितल्यावर तिला एकाच वेळी अपराधी वाटलं आणि भीती पण वाटली. तरीही आपल्या सासूबाई मनाने चांगल्या आहेत हे तिला माहीत होतं. त्या नीट विचार करतील, तिचं म्हणणं लक्षात घेतील याची तिला खात्री होती. एक दोन दिवस शांततेत गेले. सासूबाईंनी ना अभयला काही सांगितलं ना तिच्या सासऱ्यांना. नमिताला त्यांच्याबद्दल एक आत्मविश्वास आला. पण नंतर हळूहळू बदल मात्र घडत गेले. एक दिवस त्या आणि सासरे सकाळी फिरायला म्हणून बाहेर पडले. नमिता आणि अभयचा पहिला चहा झाल्यावरच आले. मग हे रोजचंच झालं. अभय ऑफिसला निघताना सासूबाईंनी भाजी निवडत असतानाच त्याला बाय केलं. नमिता एकटीच गॅलरीमध्ये बाय करायला गेली. परत आल्यावर ती सासूबाईंकडे पाहून हसली. त्यांनाही त्याचा अर्थ समजला आणि त्यांनी समाधानाने मान डोलावली.
स्वयंपाकघरातले बदलही नमिता टिपत होती. रविवारी इडली करायची ठरली तर शुक्रवारी सासूबाईंनी नमिताकडून पीठ भिजवून घेतलं. पीठ हलकं होण्याच्या दोन तीन टिप्स सांगितल्या. नमिताच्या मैत्रिणीचं डोहाळ जेवण केलं तेव्हा तर सासूबाई नमिताच्या हाताखाली लिंबूटिंबू मदतीला थांबल्या. त्यांनीही कबूल केलं की आज त्यांना खूप गंमत वाटली अशी मदत करायला. नमिताच्या स्वयंपाकाचंही त्यांनी कौतुक केलं. नमिताची चिडचिड हळूहळू कमी झाली. सासूबाईंचे आणि तिचे संबंधही सुधारले. अभय बरोबरही वागण्यात मोकळेपणा आला. या सगळ्याचा परिणाम म्हणजे लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी नमिताने अभयच्या कानात गुड न्यूज दिली. रसिक हो, संवादाचं महत्त्व सांगणारी ही अतिशय सुंदर कथा. सासरी आलेल्या नमिताला काही गोष्टी आवडत नव्हत्या. नमिता नुसतीच चिडचिड करत बसली नाही. तिनं आपल्या चिडचिड होण्याचं कारण शोधून काढलं. आपल्या रागाचं असं ॲनालिसिस करता येणं किती महत्त्वाचं. नमितानं आपल्या अस्वस्थपणाचं असं व्यवस्थित विश्लेषण केलं आणि शांत संयत शब्दात सासूशी बोलण्याचं जे धाडस दाखवलं त्यामुळे सासूलाही तिची मनस्थिती व्यवस्थित लक्षात आली. सासूने सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवत नमिताला समजून घेत तिच्या बोलण्याचा विचार केला आणि त्यावर योग्य असे उपाय योजले. यामुळे फार महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे एक घर हसरं आनंदी खेळकर झालं. त्या चौघांच्याही नात्याला आणि घरालाही भक्कमपणा आला. रसिक हो, सौ आरती अत्रे कुलकर्णींची ही कथा आपल्याला कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि अशा सुंदर कथा, लेख, कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.